नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
धुळे शहरात मनभवन प्रीमियम रेस्टॉरंट आणि बँक्वेट हॉलचा शुभारंभ माननीय डॉक्टर सुभाष भामरे व माजी मंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते शुभारंभ संपन्न झाला. हे भव्य दिव्य हॉटेल धुळ्यात पारोळी गल्ली नंबर 6 येथे असलेल्या मनभावन प्रीमियम रेस्टॉरंट आणि बँक्वेट हॉलचा का शानदार शुभारंभ झाला. या प्रसंगी डॉक्टर खासदार सुभाष भामरे, धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील, आमदार जयकुमार रावल, माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, साक्री विधानसभा मतदारसंघातील आमदार सौ मंजुळाताई गावित, जिल्हा परिषद अध्यक्ष तुषार रंधे, भाजपा जिल्हा अध्यक्ष अनुप अग्रवाल, जिल्हा परिषद कृषी सभापती संग्राम पाटील, माजी महापौर चंद्रकांत सोनार, महापौर प्रदीप करपे, आयुक्त देवदास टेकाळे, हिरामनप्पा गवळी, कामराज निकम, शंकर कलाने, प्राध्यापक अरविंद जाधव, DR Patil, Madhuri Bapna, सौ कुसुमताई निकम, सौ मंगलताई पाटील, सरलाताई पाटील, राजेंद्र शुक्ला यांच्यासह देवाबापू पाटील, डॉक्टर प्रितेश देवरे, जितेंद्र सोनवणे, सुमित बोरसे, संकेत बोरसे, प्रताप राहुल चांडक, अमित बोरसे, निशांत बोरसे आदींसह असंख्य मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती.
दादासाहेब सुधाकर बोरसे साहेबांशी परिचय तो होता आणि जेव्हा दुर्धर आजाराने आजारी पडले त्यावेळेस माझा संपर्क आला होता. तर स्वर्गवासी डॉक्टर दिलीप बोरसे साहेब माझे अतिशय जवळचे मित्र, जवळ 20 ते 22 वर्ष ज्या दिवसापासून आमची ओळख झाली, जीवस्य कंठस्थ मित्र होते. आणि म्हणून त्यांच्या स्मृतीस अभिवादन करताना एक ऊर भरून येतोय. अमित आणि देवा बापू हे तर आपल्या सगळ्यांचे परिचित आहेत, परंतु आज या प्रिमायसेस मध्ये प्रवेश करताना एक अभिमान वाटला की अतिशय सुंदर हॉल आहे, बँक्वेट हॉल. भाऊ, आमचं धुळे बदलत आहे. चांगले चांगले हॉस्पिटल, चांगले चांगले हॉटेल आणि अशा चांगल्या हॉटेलला, प्रीमियम थाली आणि बँक्वेट हॉलला जनतेकडनं भरभरून आशीर्वाद मिळेल अशी अपेक्षा करतो. आणि आम्ही आणि त्याचे सगळे सहकारी आणि त्यांना मदत करणारे सगळे आपण, त्यांच्या प्रयत्नाला निश्चित यश मिळेल, कारण प्रामाणिक प्रयत्न करणाऱ्यांना धुळे जनता, धुळ्याची जनता सतत साथ देत असते. आणि
कॉर्पोरेट लुकनी बदलतंय. आज जर आपण इथे आलो तर आपल्या सगळ्यांना नक्कीच वाटतंय आणि मी माननीय बाबांच्या, सुभाष बाबांच्या परवानगीने या नवीन बँक्वेट हॉलचं आणि मनभावन या रेस्टॉरंटचं लोकार्पण झालंय असंही नम्रपणे जाहीर करतो. खरं तर धुळे शहर मुंबई दिल्ली आणि सुरत कलकत्ता हायवेचा क्रॉस सेक्शन आहे आणि त्या हायवे मधनं भारतामधनं कुठेही कुठे जात असताना धुळे येतच असतं, म्हणून धुळ्याचं विशेष महत्व आहे. परंतु सर्वांगीण त्याचा विकास मागे अनेक वर्षापासून होतोय आणि टप्प्याटप्प्याने चालतोय. मग अलीकडच्या काळामध्ये त्याला खूप मोठी गती आलेली आहे. मला आनंद होतोय की धुळे शहरामध्ये एक नवीन कार्याला सुरू होत असताना बँक्वेट हॉल अत्यंत महत्वाचा आणि शहराच्या प्रीमियम जागेमध्ये, हृदयामध्ये, म्हणजे आपण ज्याला म्हणता येईल की हॉटस्पॉट अशा ठिकाणी हे बँक्वेट हॉल सुरू होत आहे. आणि हे सुरू करत असताना मनामध्ये आनंद होतो आणि अभिमान देखील वाटतोय. चार तालुक्यांचा हा आपला छोटासा जिल्हा आणि मागच्या काळामध्ये दुष्काळाने ग्रासलेला आमचा हा शिंदखेडा तालुका, मंत्रालयामध्ये किंवा मुंबई पुण्यामध्ये, परवा पिंपरी चिंचवडलाही गेलो, विविध पदांवर धुळ्या आणि नंदुरबारचे लोक काम करतात. मी एका आर्किटेक्टच्या कार्यक्रमाला गेलो, त्या आर्किटेक्टने बोलवलं उपायुक्त होते, उपायुक्तने बोलवलं इंजिनियर होते, इंजिनियरने बोलवलं कॉन्ट्रॅक्टर होते. सर्व इकोसिस्टम ही धुळे नंदुरबारची होती. त्यांनी सगळे आमच्या समोरच भेट घातली. आज मंत्रालयामध्ये सुद्धा धुळ्याचे अनेक लोक विविध कामं करत असतात विविध ठिकाणी.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.